आमच्या लेकी बहिणींच्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महत्वाकांक्षी आणि व्यापक योजना आज मी घोषित करत आहे.
महाराष्ट्र शासनानं लाडकी बहीण ही जो योजना आणली आहे त्या योजनेचं प्रथमतः स्वागत.
ही योजना आणली आहे ती खूपच महिलांसाठी आधारदायक ठरलेली आहे. जे घरातनं बाहेर कामाला जाऊ शकत नाही त्या महिलांसाठी खूपच चांगली आहे.
खरंच या योजनेचा आम्हाला खूप फायदा होणार आहे. ते आम्हाला घर चालवण्याला, आमच्या रोजच्या जीवनशैलीला, आमच्या लेकराच्या शिक्षणासाठी किंवा आम्हाला प्रत्येक गोष्टीसाठी याचा फायदा होऊ शकतो.
आणि आमच्यासारख्या काम करणाऱ्या गोरगरीब लोकांसाठी भरपूर चांगली आहे.
ज्या महिला आहेत गोरगरीब त्यांच्यासाठी खूप चांगला उपक्रम राबवला आहे त्यांनी. याच्यात गरीब महिलांचा फायदा होणार आहे.
योजना खूप छान आहे.
लाडकी बहीण ही योजना चांगली आहे.
जो अभी पंद्रह सौ महीने का जो लाडली बहन का ये किए हैं, वो सब महिलाएं मिलके उनके ऊपर बहुत खुश हैं, बहुत प्रसन्न हैं.
आम्हाला महिलांना खूप सवलती मिळाल्या. त्याच्यामध्ये एस एस टी बसमध्ये पन्नास टक्के सवलत मिळाली. लाडली बहीणमध्ये आम्हाला पंधराशे रुपये महिन्याला मिळणार आहेत. आदिती तटकरांचे आम्ही खूप खूप आभारी आहोत.
महिलांसाठी सरकारनं खूप छान योजना आणली आहे.
शासनाने ही जो योजना आणली ती सर्वसामान्य महिलांच्यासाठी खूपच चांगली योजना आहे आणि ह्या योजनेतून खूप खूप महिलांना चांगल्या प्रकारे लाभ होणार आहे. तर शासनाचे त्याच्या बाबतीत मी आभार मानते.
हे खूप छान झालं, ही योजना आली तर खूप म्हणजे आनंद झाला सगळ्या महिलांना.
सरकारला माझे मनपूर्वक आभार की अशी योजना सरकारने आणली.
माननीय अजितदादा पवार यांनी लाडकी बहीण योजना ही चालू केलेली योजना अतिशय चांगली आणि सकारात्मक आहे.
आदिती तटकरे यांचे आम्ही खूप खूप आभारी आहोत.
सर्वच महिला ही योजना आणली आहे त्याच्याबद्दल खूप आनंदित आहे आणि सर्वांना सरकारचे खूप खूप धन्यवाद महिला मानतायत की त्यांनी एवढी चांगली योजना महिलांसाठी आणलेली आहे.
तर दीड हजार रुपये महिन्याप्रमाणे पैसे येत आहेत, तर ते घरासाठी, आपल्या संसारासाठी, मुलाच्या शिक्षणासाठी, लेडीजला कामात येतील.
आतापर्यंत अशी योजना कोणी आणलीच नव्हती.
काही महिला विवाहित आहे, काही महिला घटस्फोट येते, काही महिला विधवा आहेत, त्या महिलांसाठी पण ही योजना चांगली.